मातीचा आहे ना? चप्पल आहे की उशी आहे? 60 रुपये विथ चैन.
आपल्या ब्रँडला 9 वर्ष पूर्ण झालेले.
प्रॉपर केक वाटतोय.
हा तो पूर्ण फुट्ट्याने केलेला आहे, 15-20 फुटाचा असेल. मला एक नंबर वाटला. त्या मुलीने पकडला बघ तो. मसाजची वगैरे सुविधा ठेवलेली आहे. क्वांटिटी वगैरे कसं काय ते.
कोणतं हवं ते काय
समोसा 3 पीस 100 रुपये. असे महत्त्वाचे फेस्टिवल असतात ते मुंबईमध्ये पार पडत असतात.
पण हे खरोखर खूप चुकीचं वाटतं कारण
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील फोर्ट येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण kala ghoda art festival 2025ला व्हिजिट करायला आलो आहोत. हे kala ghoda art festival हे दरवर्षी जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान भरते आणि आपल्या भारत देशातलं सर्वात मोठं आर्ट फेस्टिवल आहे, ज्या ठिकाणी आपण फूड, शॉपिंग, आर्ट शिवाय आपण एंटरटेनमेंट वगैरे या ठिकाणी आपण एन्जॉय करू शकतो. म्हणजे शॉर्ट काय की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या ठिकाणी एन्जॉय करू शकतो. यावर्षीचं हे kala ghoda art festival आहे ते आहे 25 जानेवारीपासून 2 फेब्रुवारीपर्यंत, सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे वेस्टर्न रेल्वेचं चर्च गेट आणि सेंट्रल रेल्वेचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दोन्ही स्टेशनवरनं आपण 15 ते 20 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती या ठिकाणी पोहोचू शकतो. आता आज पहिलाच दिवस आहे आणि खूप गर्दी आहे. सॅटर्डे आहे आज, खूप गर्दी आहे आणि बघूया आता आतमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता तुम्हाला लोकेशन सांगतो. इथे हे रस्त्याच्या कॉर्नरलाच इथे kala ghoda art festival भरलेला आहे, जे दरवर्षी भरते. इथून या साईडला गेल्यावरती 10 मिनिटाच्या अंतरावरती वॉकिंग डिस्टन्सला गेटवे ऑफ इंडिया आहे. kala ghoda आर्ट फेस्टिवलच्या बरोबर समोर एल्फिन्स्टन कॉलेज आहे, त्याच्याच बाजूला जहांगीर आर्ट गॅलरी आहे आणि इथून उजव्या बाजूने आपण इथून सरळ गेलो तर CSMT वरनं येतो आणि चर्चगेटवरनं येतो. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. तर या जहांगीर आर्ट गॅलरीच्या एंट्री गेटवरती इथे पार्किंगची सुविधा आहे, 3 तासापर्यंत 50 रुपये. तर हे बघा, या आर्ट फेस्टिवलच्या इकडे खूप गर्दी आहे आणि इकडे जी एंट्री आहे ना ती फ्री आहे, पण इथे तुम्हाला रजिस्टर करावं लागते पहिला आपलं स्कॅन करून. तर इथे सर्व QR कोडचं सर्व नाटक आहे आणि त्याच्यामुळे भरपूर लोकांना या ठिकाणी समस्या आहे, भरपूर समस्या आहे. म्हणजे मी पण भरपूर वेळा ट्राय केलं, माझ्याकडनं मोबाईलवरनं झालं नाही, तर आता धनश्रीच्या मोबाईलवरनं ट्राय करतो. ॲक्च्युली खूप चुकीचं आहे.
खूप सारं ट्राय केल्यानंतर फायनली आम्हाला तो QR code मिळालेला आहे. पण हे खरोखर खूप चुकीचं वाटतं कारण खूप जणांना ते जमत पण नाही आणि प्रत्येकाकडे अँड्रॉइड फोन सुद्धा नसतो आणि खूप लोकांना प्रॉब्लेम येत होता असं जाणवत होतं तिथे.
हां, आणि महत्त्वाचं म्हणजे कोण कोणाला सांगत पण नव्हता. <laughs> तर हे बघा, या ठिकाणी लाईन लावून आता आपल्याला त्या ठिकाणी QR code दाखवायचा आहे. चला, तर हे बघा, या ठिकाणाहून आपण सर्व चेकिंग वगैरे करून सगळं स्कॅनर वगैरे दाखवून सगळं आपण आतमध्ये आलो आहोत. इथे जर तुम्ही महिलांकडे जर इकडे बॅग वगैरे असेल तर इकडे सर्व चेक करतात, ज्याच्यासाठी लाईन असल्यामुळे वेळ लागतो. इथे आतमध्ये गेल्यावरती हा इकडे kala ghoda आर्ट फेस्टिवलचा मेन एंट्रन्स आहे, जो खूप युनिक पद्धतीने इकडे केलेला आहे. म्हणजे सर्व बॉटल्स आहेत, म्हणजे मेटलच्या बॉटल त्याच्याने साकारून या ठिकाणी केलेलं आहे. इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हाच तो काळा घोडा ज्याच्या नावावरती इथे हा आर्ट फेस्टिवल दरवर्षी भरत असतो. आता इकडे सांगायचं म्हणजे हां, यावर्षी एकदम क्राऊन आहे त्याच्या डोक्यावरती.
ह्यावर्षी क्राऊन घातलाय व त्याला.
आता इथे आपण बघू शकतो अशा प्रकारचं असतं की इथे तीन चार सेक्शन असतात. इथे बघा, इथे या ठिकाणी सर्व शॉपिंग आहेत. शॉपिंग अशा पद्धतीचे आहे की भारतातल्या वेगवेगळ्या राज्यामधली लोकं त्यांचा बिझनेस घेऊन या ठिकाणी आलेले आहेत, ते इकडे असणार आहे शॉपिंग. इथून आपण सरळ गेलो तर सगळे आपल्याला सगळे आर्ट्स बघायला भेटतात आणि इथे लेफ्ट बाजूला सगळे फूड सगळे बघायला भेटतात. काहीतरी आपल्याला युनिक नक्कीच या गोष्टीकडे बघायला मिळणार आहे. तर पहिलं आपण सुरुवात करतोय शॉपिंगच्या इकडून. चला, हे बघा फॉरेनर पण इथे आलेले आहेत, तर तुम्ही पण इथे नक्की या. तर पहिलाच आपण आलो आहोत इथे महाराष्ट्राच्या स्टॉलजवळ, ज्या ठिकाणी वुडनचे सगळे काही ना काही इथे मटेरियल आहेत आणि शिवाय हां वुडनचे ज्वेलरी आहेत हां, आणि इथे फूड पण आहेत.
पण हे वेगळ्या प्रकारची आहे ज्वेलरी, वुडनची.
हे गळ्यातल्याची प्राईस काय?
त्याची प्राइस काय? त्याची प्राइस काय? 600.
किती?
600.
अच्छा, 600 रुपये आहे याची. तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे की इकडे नक्कीच आपल्याला काहीतरी युनिक बघायला मिळणार आहे. इथे बाजूला आपण बघू शकतो, इथे आहे हे पण महाराष्ट्राचं स्टॉल आहे आणि इथे इमिटेशन ज्वेलरी आहेत. दादा काय रेट काय यांचे?
तो चांदी में सब 1200 1500 ऐसे।
अच्छा, प्युअर चांदीचे आहेत. अच्छा, चांदीचे आहेत ते सगळे आणि 1200 रुपये 1500 रुपये अशा प्रकारे ह्या त्यांच्याकडे इकडे रेट आहेत. तुम्ही काहीतरी वेगळंच वाटतंय ना?
स्टोन
हां, स्टोनमधले वगैरे आहेत, पण छान वाटतात. चला, गर्दी आपण बघू शकतो किती आहे ती.
ज्वेलरी वाले खूप आहेत.
इथे बाजूला मुंबई पोलीस, मुंबई पोलीस सदरक्षणाय खलनिग्रहणाय. मुंबई पोलीस, वाव, तिकडे बघा देवीची मूर्ती खूप सुंदर वाटते. आणि हे पेंटिंग वगैरे आहेत या ठिकाणी. दादा एक विचारायचं होतं, मुंबई पोलीसचं नाव आहे म्हणजे पोलिसांच्या मार्फत हे केलेले आहेत काय?
हो, पोलिसांनी केलेले आहेत.
अच्छा, खूप छान केलेले आहेत. म्हणजे पेंटिंग केलेले आहे तसं अजिबात नाही वाटत. हां, म्हणजे मुंबई पोलिसांच्या मार्फत जे म्हणजे असे कलाकार असतात पेंटर वगैरे, त्यांच्या मार्फत करून इथे ठेवलेलं.
पेंटिंगच आहेत ते सगळे. या कला सादर करतात. हो, thank you.
ओके, खूप छान. हां ठीक आहे, चला, खूप सुंदर, हे आवडलं मला. तर या ठिकाणी हे राजस्थानवरनं आलेले राजस्थानचे फेमस असे चादरी, हे बघा Hand block printing.
तर प्राइस काय यांची? Price काय?
3200 रुपये का है.
अच्छा, 3200 रुपये
दोहर है,
दोहर.
अंगावर घ्यायचं.
दोहर दोहर ओढ़ भी सकते हो, बिछा भी सकते हो उसको.
अच्छा अच्छा अच्छा, दोन्ही यूज आहे याचा.
हाँ, बेडशीट भी मिल जाएगा.
अच्छा, बेडशीट वगैरे सगळं. आणि बेडशीटची प्राइस काय?
1500 रुपये.
अच्छा, 1500 रुपये बेडशीटची प्राइस आहे इकडे.
1500.
राजस्थानवरनं या ठिकाणी आलेले.
हे बघ, हे छान आहे.
अरे हां, ते मस्त वाटते, महाराष्ट्राचं आहे भाई.
उपर हा.
हे बघ, इथे नेता आहे, नेते मंडळी पण आहे तिथे आणि आपला गणपती बाप्पा पण आहे.
ते यांची काय प्राइस आहे?
ॲक्च्युली हँग केलेलं मस्त वाटतं एकदम, आवडलं.
1500, 1500. हे बघ, 1500ला आहे, पण मस्त वाटतंय.
अरे का वाटते मातीच आहे ना?
हा,
हा, खूप मस्त वाटतंय. असं मी पहिल्यांदा बघितलं आता.
हे छान छान आहे बघ.
छान.
हे बघ, हे बघ.
हा, म्हणजे मातीचे. वाव, बजरंगबली पण आहे भाई.
ही रिक्षा पण मातीची आहे म्हणजे.
बजरंगबली एक नंबर वाटतोय.
हा.
गणपती, श्रीकृष्ण वगैरे सर्व आहेत या ठिकाणी. आवडलं ॲक्च्युली, डेकोरेशनसाठी मस्त आहे.
ते पोलीस, ते पण सगळी हे किती ना?
बजरंगबलीची किंमत किती?
1000.
किती?
1000.
1000 रुपये. आणि तिथे पाठीबळ ट्रॅफिक पोलीस, मुंबई पोलीस.
1800. 1800. ही जोडी 1800.
हा, मस्त आहे पण छान कला या ठिकाणी सादर केलेली आहे. आपण जातोय पुढे. पुढे आहे ते ड्रेस आहे सर्व, जे पुन्हा या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामधनं सर्व या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्या बाजूला इकडे लोकरीपासून विणलेलं सगळं आहे, म्हणजे महाराष्ट्रामधूनच आहे पण. अरे महाराष्ट्राचेच सगळे दिसत आहेत. अरे बॅग बघ,
लोकर नाही, कापड आहे. कस कापडापासून बनवलेलं आहे ना? कशी?
1000 रुपये पण कसली वाटते बघ ती. आणि चप्पल पण बघ.
हे मस्त आहे.
अरे चप्पल आहे की उशी आहे, एकदम सॉफ्ट.
ही पण हे बघ, कलर आहे त्यात.
छान आहे, ही पण मस्त आहे.
ही अशी पण लावू शकतो.
हा भारी. अरे भाई, ही चप्पल एक नंबर वाटते ग्रीनवाली.
चप्पल आहे.
त्या चप्पलची प्राइस काय? 800 रुपये.
800.
आणि म्हणजे तुम्ही स्वतःनेच बनवले आहेत का सगळ्या? मस्त आहे एकदम कलर आणि ॲक्च्युली त्याचे कलर कॉम्बिनेशन पण मस्त यूज केलं आहे. चला,
त्यावाला पण बॅग छान आहेत, त्या मस्त वाटतात. हा, बॅग पॅक, हे बॅग मस्त वाटत.
हा हे बघ भारी,
ही कशी? अच्छा.
1000 रुपये. ठीक आहे, चला. त्याच्या बाजूला इकडे परफ्यूम अत्तरचा वगैरे आहे. त्याच्या बाजूला मध्य प्रदेशवरून आलेला स्टॉल आहे, ज्यांच्याकडे ज्वेलरी मिळत आहेत युनिक पद्धतीच्या.
मध्य प्रदेश.
इथे आहे ते चप्पल, न्यू दिल्लीवरनं आलेले चप्पल डायरेक्ट मुंबईमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळतील. नई दिल्ली, पण फक्त लेडीजचेच आहेत,
मस्त मस्त आहेत.
जेंट्सना किंमतच नाही. त्याच्या बाजूला इकडे पश्चिम बंगालमधून आलेलं आहे सगळं. या ठिकाणी खरंच म्हणजे मस्त मस्त मिळतं सगळे. बघा या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे लॅम्प आहेत, परत मिरर आहेत, परत आपण वॉलवरती काही ना काही लावण्यासाठी फ्रेम वगैरे आहेत आणि खूप छान वाटतंय.
इथे हे बिहारवरनं आलेलं आहे. बिहारवरनं बॅग, चादर आणि फ्रेम्स वगैरे आहेत आणि खूप गर्दी आहे. पश्चिम बंगालचं शॉप जिथे चटईपासून बनवलेल्या वेगवेगळ्या गोष्टी. वाव, गॉगल्स आहे 170 रुपये, 170 रुपये, हे मस्त आहे.
हे कसं, इसकी प्राइस क्या है?
आणि हे बघ छोटासा बटवा या ठिकाणी 100 रुपये, चिल्लर बिल्लर ठेवू शकतो याच्यामध्ये.
60.
हा पण चांगला आहे, 60 रुपये विथ चैन, मस्त.
हा मस्त आहे. ही ज्वेलरी आहे का म्हणजे?
हो, हे सगळे तांबे आणि पितळेचे आहेत.
अच्छा, तांबा आणि पितळचे आहेत म्हणून नाव ताम्रकांस्य आहे काय?
हो, एकच सेकंड.
थोडक्यात सांगू शकाल याच्याबद्दल?
Yes, sure. नमस्कार. आपल्या ब्रँडचं नाव आहे ताम्रकास्य.
हां
ताम्र म्हणजे तांब आणि कास्य म्हणजे ब्रास.
हां,
सो एव्हरीथिंग जे काय आम्ही बनवतो इथे, आपल्याकडे वाईड व्हरायटी ऑफ ज्वेलरीज आहेत. हे सगळे तांबे आणि पितळेच्या दोन्ही धातूंच्या मिश्रणातून बनवलेले आहे.
ओके. आणि तरी प्राइस काय तरी approx?
Average cost is 550, 450 rupees, but आपल्याकडे इयरिंग्स 250पासून सुद्धा स्टार्ट होतात.
ओके. इथे आपण बघू शकतो. आणि असे जे नावाचे वगैरे तर कोणाला कस्टमाइज पाहिजे असेल तर मिळू शकते काय?
नाही, आपण कस्टमाइज नाही करत. हे आमच्या स्वतःच्या डिझाईन्स आहेत आणि आम्ही स्वतः तयार करतो.
ओके, म्हणजे जे अवेलेबल असेल ते सर्वांनी घ्यावं.
येस,
पण खरंच सुंदर वाटते कलेक्शन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे युनिक वाटते.
thank you.
हां. <laughs> आणि किती वर्षापासून तरी तुम्ही हे करतायत?
हा, आपल्या ब्रँडला 9 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
9 वर्ष, म्हणजे चांगला एक्सपिरियन्स आहे.
हो, येस.
<laughs>
आणि आपल्या प्रत्येक ब्रँडच्या मागे तुम्ही बघू शकता, हँडक्राफ्टेड इन मुंबई, आपण अभिमानाने लिहितो.
हा आहे बघा, हँडक्राफ्टेड इन मुंबई. आणि इथे ह्या यांची वेबसाईट आहे. तुम्हाला काही इन्फॉर्मेशन असेल तर तुम्ही यांच्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करू शकता. ठीक आहे, thank you.
Thank you.
तर हे बघा, इथून आता आर्ट्सला सगळ्या सुरुवात होते. इथे पहिलंच आहे ते इथे कार ठेवलेली आहे आणि इथे कसं बड्डे केक असं दाखवलेला होतो, म्हणजे केकची इकडे असं हा केक कापण्यासाठी, आणि खूप मोठा आहे. ते बघा तिकडे लिहिलं पण आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रॉपर केक वाटतोय.
हा मस्त केलं आहे. चल पुढे जाऊया. तर चला आपण आता इथे मेन फेस्टिवलच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे. इथे आल्यावर पण आपण बघू शकतो लेफ्ट साईडला सगळ्या प्रकारचे दुकान आहेत आणि इथे मध्ये रस्त्याच्या मध्ये आपल्याला वेगवेगळे आर्ट्स दिसणार आहेत. तर हे बघा, आपण दुसऱ्या कलाकृतीच्या इकडे आलेलो आहे. इकडे हा घोडा आहे, त्याच्यावरती माणसाचा हात दाखवलेला आहे आणि इथे सगळ्या गोष्टीची ॲक्च्युली माहिती लिहिलेली आहे.
अंतरशक्ती
हे मस्त केलेलं आहे, म्हणजे इंग्लिश आणि हिंदी दोन भाषेमध्ये इकडे समजवलेलं आहे, कोणी केलेलं आहे, याचा अर्थ काय, हे सगळं तुम्हाला इकडे दिसते. आणि महत्त्वाचं म्हणजे हा आहे ना, तो पूर्ण फुट्ट्याने केलेला आहे.
ह्याच आहे ना हे?
हा बघा, हा पूर्ण फुट्टा आहे आणि ज्याच्यामध्ये हा घोडा पूर्ण साकारलेला आहे. मस्त.
तर इथे बघू शकतो आपण दुसऱ्या हॉर्सच्या इकडे आलो आहे. इथे सगळं हे टेलरच्या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत आणि वरती शिलाई काम वगैरे, चैन वगैरे सगळं आहे आणि त्याच्यामध्ये हा घोडा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कसं आहे की ह्याची सर्वांची माहिती देणारे पण ज्यांनी ज्यांनी साकारलं आहे ते इथे माहिती देण्यासाठी इथे आहेत अवेलेबल.
हा, ते त्यांची माहिती पण
म्हणजे तुमचे काही प्रश्न, काही कन्फ्युजन असेल तर तुमच्या इकडे ते दूर होतील. बघण्यासाठी मस्त आहे. तुमची संध्याकाळ पण एकदा एकदम मस्त जाईल. असे वेगवेगळ्या ठिकाणी असे फोटो वगैरे, सेल्फी वगैरे काढण्यासाठी इकडे या ठिकाणी ठिकाण आहेत. आणि इथे हा जो घोडा आहे ना भाई, मला लय आवडला.
सी हॉर्स, इथे पण सी हॉर्स सारखाच आहे.
हां, सी हॉर्स एक नंबर वाटतोय. पण त्याच्या आधी इकडे पण एक वेगळा हॉर्स दाखवलाय. अरे यावर्षी सगळे हॉर्सच दिसत आहेत.
बर्थडे आहे ना म्हणून ते सगळे हॉर्स हॉर्स.
कसला बड्डे?
25 वर्ष.
अच्छा, म्हणजे काळा घोडा 25 वर्षाचा झाला म्हणून.
हा.
म्हणजे 25 घोडे आहेत का आता?
काय माहिती, मी नाही मोजत आले तू.
पण भाई हा एक नंबर वाटतोय.
ए बघ, हे टाकाऊतून टिकाऊ सारखं केलंय.
हा, टाकाऊपासून टिकाऊ सगळी खेळणी आहेत या ठिकाणी. आणि इथे हा मोठा असा उभारलेला आहे, जवळपास बघायला गेलं तर एक 15-20 फुटाचा असेल, पण जबरदस्त वाटतोय. हा बघा इकडे अजून एक आहे. इथे घरगुती जे वस्तू आहेत आपल्या त्याच्यापासून, म्हणजे टिफिन, उषा, पेटी सगळ्यापासून साकारलं आहे.
त्याचं ओझं घेऊन जात.
आणि याच्याबरोबर आपण फोटो वगैरे पण सगळे कुठेही आपण काढू शकतो.
हे हा घोडा बघ कसा सजवलाय.
कुठे?
हा बघ.
हा, अरे असं वाटतं त्याचं लग्न आहे.
<laughs>
ते बघ मुंडावळ्या बघ,
होय, मस्त सजवलंय.
मस्त सगळे. ॲक्च्युली बघ सर्व लेस वगैरे कापड वगैरे आहेत ना, त्याच्यापासून सगळं टाकाऊपासून हा घोडा बनवलेला आहे आणि मस्त वाटतोय. फोटो वगैरे काढायला बघा इकडे आपण सगळे गर्दी वगैरे बघू शकतो. तुमची संध्याकाळी ते मस्त जाऊ शकते. पण आलात तर संध्याकाळी या, सकाळचं आल्यानंतर हा ओपन एरिया आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उन्हाचा त्रास होऊ शकतो आणि उन्हामुळे तुम्ही पाहिजे तसं एन्जॉय पण नाही करू शकत.
पण संध्याकाळी गर्दी ही तेवढीच. हा, संध्याकाळी गर्दी ही तेवढीच भेटणार.
अरे हा घोडा बघ, तो वेगळाच वाटतोय.
हा आहे mirror of change. Mirror of change काय आहे?
तरी बघा रस्त्याच्या दुतर्फा इथे आतमध्ये पण सर्व स्टॉल्स आहेत जे पूर्ण भारतामधून आलेले आहेत. उदाहरणार्थ इथे आहे मध्य प्रदेश, इथे आहे उत्तराखंड, त्याच्या बाजूला आहे तेलंगणा आणि रस्त्याच्या मध्ये या सगळ्या प्रतिकृती साकारलेल्या आहेत. इथे आहे तो, अरे हा पण युनिकॉर्नच वाटतोय ना?
पेगासस काहीतरी आहे, युनिकॉर्न नाही.
हा, पण हा युनिकॉर्न जबरदस्त आहे. बघ गर्दी बघ इथे येते.
हा छान आहे. हे कावळे का कबूतर पण आहेत खाली. कावळे आहेत का?
कावळे कशाला? ती मुलगी बघ काय करते, ती मुलगी बघ काय करते.
तो उडतोय, म्हणजे ते बघतायत आणि घोडा उडतोय.
अरे ती मुलगी बघ काय करू, ती कावळ्याने का घरी जाते की काय?
<laughs>
मस्त.
हा मस्त करते सगळे.
हे बघा, कला माणसाला जगण्याचं स्वातंत्र्य देत असते. इथे सगळी इन्फॉर्मेशन आहे.
ऐकतो का राहुल? हा कावळा घोडा.
अच्छा, हा
कला माणसाला जगण्यास स्वातंत्र्य देतं. तिथे कावळायुक्त फिरण्याचे पंख कायम खडूया.
मस्त लाईन आहे बघ, केवळ स्वातंत्र्यता माणसाला कलाकार बनवतो. चल, भाई हा घोडा आतापर्यंतचा मला आवडला, हा जबरदस्त वाटतोय.
आणि छान दिसतोय.
म्हणजे एकदम त्याचं जे त्याला सजवलंय ना ते एक नंबर सजवलंय.
हे बघ त्याचं तोंड वगैरे बघ, ते सगळ्या हे असतात आतले ते पार्ट्स.
हा चेहरा बघ, हा हा मला आवडला आतापर्यंत, भारी.
हा पण छान वाटतोय घोडा, व्हाईट कलरचा आणि मिरर वर्क केलंय त्याच्यावरती. या वर्षी सगळे घोडेच घोडे आहेत,
हा दरवर्षी सगळं वेगळं वेगळं काय काय बघायला मिळते ना.
पण वेगवेगळ्या ह्याच्यात बनवलेले घोडे आहेत.
हा पण काही असो, पण घोडेच आहेत.
हा.
तरी बघा आतापर्यंतच्या kala ghoda art फेस्टिवलमध्ये मला आवडलेली गोष्ट म्हणजे हे इथे ही मुंबई दाखवलेली आहे आणि मुंबईच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या ह्याच्यामध्ये दाखवल्या. उदाहरणार्थ दाखवतो, ही इथे ही टॅक्सी आहे आणि टॅक्सीमधून घोडा दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर इथे आहे BSTची बस.
बस,
BSTच्या बसला असा पुढे असा शेप देऊन 165 नंबरची बस आहे, तिला शेप देऊन असा पुढे तो घोडा दाखवलेला आहे. त्याच्या बाजूला इथे आहे ती सेंट्रल रेल्वे, म्हणजे बघा रेल्वे, BST आणि टॅक्सी मुंबईतले तीन महत्त्वाचे ट्रान्सपोर्ट.
ट्रेन. खाली पण दाखवत.
आणि खाली पण त्यांचे छोटे छोटे असे काही ना काही दाखवलेले आहेत. आणि आतापर्यंत जे सगळे घोडे दाखवले होते ना त्याच्यामधल्या घोड्याची प्रत्येक दाखवलेले मुंबईचं हे खूप सुंदर वाटते. आणि हा जुन्यावाल्या तिकीट्स आहेत ज्या आता फक्त आपल्या संग्रहामध्ये फक्त बघायला मिळतात डिजिटलच्या जमान्यामध्ये.
हे बघ, या जुन्यावाल्या तिकीट्स.
मस्त वाटलंय मला आतापर्यंत. आणि ते ॲक्च्युली बघण्यासाठी पण खूप गर्दी आहे. आतापर्यंत जेवढे घोडे बघितले त्याच्यामधला हा घोडा मला एक नंबर वाटला, मस्त.
एक बस आहे.
हा इथे ग्रासवरती असलेला रशीचा घोडा केलेला आहे. आणि आपण आता बॅक साईडला आलेलो आहे, म्हणजे लायन गेट नावल डॉकयार्डचा बॅक साईड आहे, म्हणजे तुम्ही दोन्ही साईडने प्रवेश करू शकतात. आणि हा घोडा पण खूप सुंदर आहे. म्हणजे इथे बघा ही सवारी दाखवलेली आहे, तिथे आपण त्या घोड्याच्या सवारीमध्ये बसू शकतो, फोटो काढू शकतो आणि इकडे आपण आनंद घेऊ शकतो. इथे आपण बघू शकतो मुंबई महापालिकेतर्फे या ठिकाणी फिरते शौचालय पण ठेवलेले आहे तिथे बॅक साईडला, म्हणजे कोणाला टॉयलेट वॉशरूम काही इमर्जन्सीमध्ये आले तर तुम्ही या फिरते शौचालयाच्या इकडे जाऊ शकतात. इथे फायर ब्रिगेड पण आहे आणि मुंबई पोलीस तर ऑलरेडी तैनात आहे. तर हे बघा इथे परदेशी लोक इथे काश्मीरी शॉल घेण्यासाठी इथे आलेले आहेत. त्याच्या बाजूला मणिपूरचं आहे, हँडमेड सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे पर्स, बॅग वगैरे सगळं. नंतर पुढे आहे वेस्ट बंगालचे चादर वगैरे आहेत डिझाईनमधले. त्याच्यानंतर आहे ओडिसाचे सजावटीच्या वस्तू.
हे साड्या वगैरे.
हे बघा काय गर्दी आहे शॉपिंगसाठी पण.
Art jewellery.
Actually महाराष्ट्राच्या दुकानात जास्त दिसत आहेत ना.
हो, हे पण आहे.
नंतर इथे राजस्थानच्या इथे चप्पल आहेत.
डायनासोर आहे. 600ला.
600 रुपये, 600 रुपयाची मगर. ते थर्डवाला किती रुपयाला आहे ते येल्लोवाला?
डायनासोर आहे ते. कासव आहेत नाही काय, स्टार फिश.
400 रुपये. 1 2 3 4 5 सहावा पण छान वाटतो. त्या मुलीने पकडला बघ तो स्ट्रॉबेरीचा, हा मस्त वाटतो तो.
हे हनुमान पण आहे बघ, कृष्ण पण आहे.
अरे वाव, जय बजरंगबली, तोड दे दुश्मन की नली.
हनुमान 1400 रुपये.
हनुमान बाजूला श्रीकृष्ण पण छान आहे, पण हनुमान जबरदस्त वाटतंय. अरे भैया हनुमान खूप दिसले ना, मातीमध्ये पण दिसले, फ्रेममध्ये पण दिसले आणि इथे लोकरीमध्ये पण दिसले.
हो, ते छान वाटत.
चल जय बजरंगबली. तर या ठिकाणी इकडे बघा, पहिल्यांदा इकडे सगळे अशी मसाजची वगैरे सुविधा ठेवलेली आहे. म्हणजे तळपायाची मसाज चालू आहे आणि ते करतात निवियाच्या बॉडी मिल्कने करतात या ठिकाणी. मस्त, पहिल्यांदा असं बघायला मिळालं या ठिकाणी. तर आता आपण आलो आहोत फूड स्टॉलच्या इकडे. म्हणजे फूड स्टॉल या ठिकाणी विविध या ठिकाणी असतात खाण्यासाठी उपलब्ध. इथे आपण बघा सगळ्यात पहिले आलो शकतो म्हणजे चिकन पफ आहे 250 रुपये, मटन किमा पाव आहे 350 रुपये आणि चिकन भुना आहे 350 रुपये. वेगवेगळे या ठिकाणी.
ते लावलं पण आहे.
हां वा, हे तिकडे मस्त ॲक्च्युली केलं आहे. म्हणजे कसं प्रेझेंटेशन या ठिकाणी दाखवलेलं आहे, म्हणजे कसं कोणालाही क्वांटिटी वगैरे कसं काय ते या ठिकाणी बघू शकतात.
कोणतं हवं ते काय.
पुढे आपण जाऊ शकतो त्या ठिकाणी स्टार्टर आहे, फ्रेंच फ्राईज आहे 100 रुपयाला आणि चिकन टिक्का पिझ्झा आहे 250 रुपयाला. ठीक आहे, म्हणजे एवढं पण महाग नाही, पण ठीक आहे.
हे ओके, पिझ्झाचे रेट छान.
आणि गर्दी पण आहे लोकांची, कारण कसं एवढं फिरणार तर भूक तर लागणारच.
मला वाटतं इथे कुपन घ्यायला लागतं.
हां, तर इथे असं बफेट टाईप आहे सगळं, म्हणजे वडा, इडली, मेदूवडा सगळं आहे या ठिकाणी. आणि त्याचं पहिलं आपल्याला कुपन घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर इथे तो कुपन घेऊन खरेदीसाठी यावं लागतं. इथे बघा, इथे त्याची प्राईस दाखवलेली आहे बघा. पावभाजी 250 रुपये, जिलेबी 5 पीस 150 रुपये, समोसा 3 पीस 100 रुपये. गेल्या वर्षी तर खूप महाग होतं, या वर्षी थोडे प्राईस रिजनेबल आहेत. चला आपण जाऊया बाहेर. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती kala ghoda art festival 2025ला, जो यावर्षी भरला आहे 25 जानेवारीपासून 2 फेब्रुवारीपर्यंत सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे चर्चगेट आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दोन्ही स्टेशनवरनं तुम्ही चालत, टॅक्सी किंवा बसने तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकतात. आता kala ghoda art festival 2025 बद्दल सांगायचं म्हणजे खूप सारी गर्दी, खूप सारे स्टॉल. आणि यावर्षी मला एक थोडंसं म्हणजे सांगावं असं वाटेल की यावर्षी म्हणजे तेवढे कला आहेत ना समोर सादर करण्यासाठी फक्त घोड्यांच्या मार्फत दाखवलेले होते. म्हणजे ते म्हणाले की 25वां वर्ष चांगलं होतंच, पण माझं बोलायचं हे म्हणणं आहे की दरवर्षी कसं वेगळ्या वेगळ्या गोष्टी या ठिकाणी सादर केलेल्या असतात.
नाही पण ते पण छान होत.
यावर्षी फक्त घोडा हा एक पॅटर्न होता. यांचं सध्याचं हे 25वं वर्ष या ठिकाणी साजरं करतात. तुम्ही जर येत असाल तर दुपारचे अजिबात येऊ नका.
कारण दुपारची गरमी खूप असते, त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो आणि त्रास झाला तर तुम्ही तेवढं एन्जॉय करू शकत नाही. सर्वात बेस्ट टाईम येण्याचं म्हणजे संध्याकाळी 6 वाजता, म्हणजे कसं संध्याकाळी उजेड आणि रात्र ह्याच्या मधला टाईम आहे ना तो, कारण इथे उजेड म्हणजे लाईटिंग वगैरे एकदम मस्त असते, तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. यावर्षी इथे तरुणाई तर दरवर्षी असतेच, पण यावर्षी इथे मला सिनियर लोक पण जास्त बघायला मिळाले. फक्त ते QR कोडचं मला थोडंसं पटलं नाही, कारण कसं तिकडे तेवढे भरपूर लोकं असल्यामुळे तिकडे ते स्कॅनरला इश्यू पण येत होते, रजिस्ट्रेशनसाठी इश्यू पण येत होते. तर लोकं तिकडे बाहेर कोणालाच काही हेल्प करायलाच नव्हतं, ते आपलं राम भरोसे सगळं तिकडे चालू होतं. आता ज्याच्याकडे अँड्रॉइड फोन नसेल, जो तिकडे हेल्पला नसेल, तर तिकडे तो माणूस काय करेल. त्याच्यामुळे मला थोडंसं फक्त हे सांगावं असं वाटलं. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. तिथे भरपूर सारे स्टॉल आहेत ज्या हां प्राईज हाय आहे, पण तशी क्वालिटी पण तशी आहे.
हा, पण ना ते प्राइस पण थोडी हाय आहे.
म्हणजे कसं त्यांची शेवटी ते त्यांचं पण शेवटी बरोबरच आहे, ते एवढ्या लांबून त्यांचं सगळं घेऊन या ठिकाणी आलेले असतात, तर ऑब्व्हियसली आहे की त्याचा दर हा त्याच्यामध्ये ते लोक ॲड करणारच. तर ते आपलं म्हणजे एवढं तर चांगलं आहे की मुंबईमध्ये आपण पूर्ण भारतामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण खरेदी करू शकतो, बघू शकतो, त्याचा आनंद घेऊ शकतो. फूड हे नॉर्मल होतं, फूड आपलं मुंबईचंच होतं, पण ते गेल्या वर्षीच्या मानाने या वर्षी थोडे प्राईज मला बरे वाटले. गेल्या वर्षी तर असं होतं ना की बाबा ते बघूनच कोण जाणार नाही त्या.
त्याचा पिझ्झाचे प्राइस फक्त बरं वाटले, पण पाणीपुरी 100ला 6 पीस आहेत.
हां, ते आहेच, पण बाकीचे म्हणजे गेल्या वर्षीच्या मानाने मला बरे वाटले. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या यंत्रणा या ठिकाणी BMC, fire brigade, Mumbai police, सफाई कर्मचारी सर्व एकदम चोखून कामाला लागले होते. कुठलाही मोठा महत्त्वाचा फेस्टिवल असेल तर ह्यांची सगळी तारांबळी असतेच. त्याच्यामुळे या सगळ्याच्या माध्यमातून म्हणजे आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानतो, कारण की त्यांचे सर्व ते मोलाची ड्युटी या ठिकाणी पार पडत आहेत आणि त्यांच्यामुळे ते असे महत्त्वाचे फेस्टिवल असतात ते मुंबईमध्ये पार पडत असतात.
सुरळीत.
म्हणजे मुंबई म्हणा, महाराष्ट्र म्हणा किंवा भारत म्हणा, तर त्याच्यामुळे सर्वांना सॅल्यूट आहे. तर आपण हा ब्लॉग इथेच थांबवतो. तुम्ही या kala ghoda art festival 2025ला नक्की भेट देऊ शकतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण एन्जॉय करू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर इथे आलात तर तुमची त्याच्याबरोबर अजून एक फेरी म्हणजे तुम्ही गेटवे ऑफ इंडियाला पण जाऊ शकतात, कारण इथून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे.
मरीन ड्राईव्हला पण.
तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.